शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करून हो मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. खरीप तसेच रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना 31 ऑगस्ट पूर्वी मिळणार पीक विमा. खरीपातील 55 कोटी तर रब्बीतील 119 कोटींची भरपाई मिळणार. गणपती बसवा 5 लाखांचा पुरस्कार मिळवा. गतवर्षीप्रमाणे यंदाच्या गणेशोत्सवामध्येही घेतली जाणार स्पर्धा. 14 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. कृषी विभागाची योजना, 100% अनुदानावर मिळणार फवारणी पंप, ऑनलाईन अर्ज करावा लागणार. नुकसान झाले तर 26,000 जणांना भरपाई कोण देणार? पीक विमा भरपाई मिळत नसल्याने यंदा शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. सोयाबीनवर हुमणी अळीचा प्रादुर्भाव, देऊळगाव साकर्शा परिसरात कृषी विभागाने केली पाहणी. हुमणी अळीचे व्यवस्थापन तुम्ही कशा रीतीने करू शकता याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही येथे वाचू शकता. शेतकऱ्यांच्या हितासाठी कर्जमाफ करा, राजू शेट्टी यांची मागणी. मूर्तिजापूर शेतकरी कार्यकर्ता संवाद सभा या ठिकाणी ते बोलत होते. नारी शक्ती ॲप चालेना, एररमुळे लाडक्या बहिणींची उडाली झोप. ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया बंद, महिलांची चिंता वाढली. 13 लाखांवर वीज ग्राहकांनी केली मोबाईल नंबरची नोंद, विविध माहिती मिळते मोबाईलवर. वनोजा येथील शेती शिवारात आढळला 8 फुटांचा अजगर, सर्पमित्रांनी दिले जीवनदान, शेतकऱ्यांसह मजुरांमध्ये भीती. विषबाधेमुळे होणारा धोका टाळण्यासाठी सतर्कता गरजेची. शेतकऱ्यांनो, कीटकनाशकचा वापर करताना गाफील न राहता खबरदारी घ्या. फवारणी करताना शक्यतोवर काही गोष्टींची काळजी घ्या, जसे की वाऱ्याची दिशा पाहूनच फवारणी करा. तोंडाने पंपामध्ये किंवा नळीमध्ये फुंकर मारू नये. त्रास उद्भवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच लहान मुलांना यापासून दूर ठेवा. विद्यापीठ तसेच नायलेटतर्फे आयोजन. ऑनलाईन नोंदणी 4000, मुलाखतीला उपस्थित 2100. वा जबरदस्त मेगा जॉब ऑफरमध्ये 740 जणांना नोकरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये आयोजित रोजगार मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीने रांगा लावून नोकरीच्या मुलाखतीसाठी नोंदणी केली. 10 महिन्यांपर्यंत चालेल काम. 521 गावांमध्ये सापडल्या कुणबी नोंदी. कुणबी नोंदी तपासल्या 27 लाख, सापडल्या 21,000च. अग्रिमचे 75% शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची उपजिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. बांगलादेश मार्गे होणारी निर्यात झाली ठप्प, जिल्ह्याच्या अर्थकारणावर परिणाम होण्याची शक्यता, व्यापारी चिंतेत. बांगलादेशातील अराजकतेचा बसला हळद निर्यातीला फटका. शेतकरी वर्गातून चिंता, हुमणी अळीच्या हल्ल्याने 29,000 हेक्टरवरील हळद पीक धोक्यात. बदनापूर येथे पीक कर्ज वाटपात राष्ट्रीयकृत बँकांची उदासीनता, शेतकऱ्यांना कर्ज वितरणात मध्यवर्ती सहकारी बँका अव्वल. मोबाईल क्रमांक किंवा ईमेल नोंदवा, वीज बिल तात्काळ मिळवा. तुम्ही कशाप्रकारे तुमचा मोबाईल क्रमांक किंवा ईमेल कशाप्रकारे नोंदवू शकता याची सविस्तर माहिती इथे देण्यात आलेली आहे किंवा आपल्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला माहिती भेटून जाईल. Description मध्ये लिंक दिलेली आहे.
मार्केटमध्ये 100 रुपयांपेक्षा अधिक मिळतोय भाव. श्रावण महिन्यात झेंडूचे फुले खातायत भाव. वालसावंगी येथील फुलांना मुंबईमध्ये मागणी. लाडक्या बहिणीला दुरुस्तीची एकच संधी, योजनेसह महिलांचा प्रतिसाद, 31 ऑगस्टपर्यंत मुदत. जिल्हा तसेच कृषी विभागाकडून पाहणी, संशयित 409 नमुन्यांची तपासणी, 31 नमुने अप्रमाणित, कृषी सेवा केंद्र चालकांना ताकीद. शासकीय जागा ही स्वतःचीच दाखवीत विमा उचलणाऱ्यांचे पीक कोमेजले, जिल्हा कृषी विभागाकडून नियमांची कडक अंमलबजावणी. बुरशी रोगाच्या प्रादुर्भावाने मोसंबी फळाची होतय गळती, विमा योजनेत समावेश नसल्याने शासन स्तरावरून मदतीची मागणी. ज्वारीची शासन खरेदी 17 कोटींचे चुकारे केव्हा, वाढीव टार्गेट, खरेदीला 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. साकोली तालुक्यातील 1085 एकरातील नुकसानीचे पंचनामे पूर्ण, अतिवृष्टीमुळे नुकसानवाढीची शक्यता, पंचनामे पूर्ण होण्यास लागणार वेळ. शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीची प्रतीक्षा. गेल्या मागील 5 महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताच मिळालेला नाही. नमो शेतकरी निधीची शेतकऱ्यांना आता ओढ लागली आहे. लाडक्या बहिणीला मिळणार, साहेब आमचे कधी देणार? 6 महिने उलटले, गरोदर तसेच प्रसूत महिलांना अनुदानाची प्रतीक्षा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कशा प्रकारे करावा बघा. महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य सुविधा केंद्राला भेट देऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. अशाच प्रकारचे दररोज महत्त्वपूर्ण बातमी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.